डायरेक्ट बंदच आहे आता सध्या.
ही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा मुख्य कॅन्टीन. करोडो रुपये खर्च करून काही वर्षापूर्वी बांधलेली ही कॅन्टीन कंत्राटदारांनी कुठलेही चार्जेस भरले नाहीत किंवा जे भाडे थकीत ठेवलेले आहेत त्याच्यासाठी म्हणून बंद पडलेली ही कॅन्टीन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे सातशे एकरमध्ये पसरलेलं विद्यापीठ आहे. या विद्यापीठामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस विभाग आहेत आणि या पस्तीस ते चाळीस विभागांमध्ये जवळपास तीन हजारापेक्षा जास्त विद्यार्थी कॅम्पसमध्ये राहून आपलं शिक्षण पूर्ण करतात. या तीन हजार विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना अल्पोपहारासाठी, नाश्त्यासाठी किंवा चहासाठी वणवण करत गेटच्या बाहेर जावं लागतं. काही वर्षापूर्वी या विद्यापीठामध्ये जवळपास पाच कॅन्टीन होते, त्याच्यापैकी आज एकही कॅन्टीन चालू नाही. हॉस्टेलमध्ये जे कॅन्टीन आहेत त्यांनीही चहाचे दर वाढवलेले आहेत. विद्यापीठाने सहा रुपये ठरवून दिलेले दर आज ते दहा रुपयेप्रमाणे विद्यार्थ्यांकडून घेत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांची कुचंबणा होत आहे. नॅकचा ए प्लस मिळवलेलं आणि महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांचं विद्यापीठ म्हणून स्वतःला मिरवणाऱ्या ह्या विद्यापीठामध्ये साडेसातशे एकरचा परिसर, तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी, चाळीसच्या जवळपास विविध शैक्षणिक विभाग आणि सर्व कर्मचारी यांना फक्त एक कॅन्टीन हे विद्यापीठ देऊ शकलेलं नाही आहे. जर कंत्राटदाराने त्यांची म्हणजे जी काही देणी थकवली असतील त्या कंत्राटदाराला बाद करून तात्काळ दुसरा कंत्राटदार नेमावा अशी मागणी विद्यार्थी कर्मचारी यांच्यामधून करण्यात येत आहे. ही विद्यापीठाची दुसरी महत्त्वाची कॅन्टीन, ज्याला सायन्स कॅन्टीन किंवा फिजिक्सची कॅन्टीन असं म्हटलं जातं, ही कॅन्टीनसुद्धा बंद आहे. या कॅन्टीनला जोडलेले physics, chemistry, zoology, computer science आणि मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक डिपार्टमेंट आहेत. या डिपार्टमेंटमधील विद्यार्थी या ठिकाणी चहा, पाणी आणि नाश्त्यासाठी येत असतात. किंबहुना हॉस्टेल नंबर दोन आणि कमवाशिकाचे विद्यार्थीसुद्धा या कॅन्टीनला चहा आणि नाश्त्यासाठी येत असतात. त्या सर्वांची गैरसोय ही कॅन्टीन बंद असल्यामुळे झालेली आहे.